नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. जर का तुम्हाला ऑमलेट, अंडा भुर्जी वगैरे खाऊन कंटाळा आला असेल तर आज आपण अगदी झटपट तयार होणारी अंडा कांदा भजी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघा आणि आपल्या चॅनलवर जर का पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी 5 अंडी उकडून घेतलेली आहेत. तर सर्वात अगोदर आपल्याला ही 2 भागांमध्ये कट करून घ्यायची आहेत. हे बघा, या पद्धतीने आपण सर्व अंडी कट करून घेऊया. सर्व अंडी इथे आपण कट करून घेतलेली आहेत. आता आपण ही थोडीशी तेलावरती रोस्ट करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी 1/4 टीस्पून हळद, अर्धा टीस्पून काश्मीरी लाल मिरचीची पावडर आणि 1/4 टीस्पून इतकं मीठ घेतलेलं आहे. गॅसवर पॅनमध्ये आपण 1 टेबलस्पून इतकं तेल गरम करून घेतलेलं आहे. घेतलेला हळद, लाल तिखट आणि मीठ आपण तेलावरती काढून घेऊया आणि तेलामध्ये चांगलं मिक्स करून घेऊया. आता आपल्याला एक एक करून अंड या पद्धतीने पॅनमध्ये ठेवून घ्यायचं आहे, जेणेकरून अंड्याच्या आतमध्ये पर्यंत आपला मसाला चांगला लागला जाईल. सर्व अंडी आपण तव्यावरती ठेवून घेतलेली आहेत. गॅस आपल्याला मीडियम करून घ्यायचा आहे आणि मीडियम गॅसवरती अगदी 1 ते 2 मिनिटांसाठी खालच्या बाजूने चांगले असे रोस्ट करून घ्यायचे आहेत. 1 ते 2 मिनिट झालेले आहेत. आता आपल्याला अंडे उलटून घ्यायचे आहेत आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा याच पद्धतीने चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत. सर्व अंडे इथे आपण उलटून घेतलेले आहेत. गॅस इथे बारीक करून घेतलेला आहे. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा 1 ते 2 मिनिटांसाठी याच पद्धतीने आपण अंडी चांगली रोस्ट करून घेऊया. खालच्या बाजूने सुद्धा आपण अंडी चांगली रोस्ट केलेली आहेत. गॅस बंद करून घेऊया आणि अंडी पूर्णपणे थंड करून घेऊया. जोपर्यंत आपली अंडी थंड होत आहेत तोपर्यंत आपण लागणारं भजीचं पीठ मळून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी 1 कप इतकं बेसन घेतलेलं आहे. त्यामध्येच आपल्याला पाव कप इतकं तांदळाचं पीठ काढून घ्यायचं आहे. यासोबतच इथे मी 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. 3 मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ चिरून घेतलेले आहेत.
यासोबतच आपण पाव कप इतकी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. अर्धा टीस्पून ओवा घेतलेला आहे, तो आपण हातावरती थोडासा क्रश करून यामध्ये काढून घेऊया. यासोबतच आपण 1 टीस्पून इतकी आलं आणि लसणाची पेस्ट काढून घेणार आहोत. ही पूर्णपणे ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घालून घ्या, नसेल घालायची तरी चालेल. यासोबतच इथे मी घेतलेली आहे अर्धा टीस्पून हळद, अर्धा टीस्पून काश्मीरी लाल मिरचीची पावडर, 1 टेबलस्पून लाल तिखट, 1 टीस्पून धनेजिरेची पूड, चिमूटभर हिंग आणि चवीनुसार मीठ घेतलेला आहे. एक छोट्या आकाराचा बटाटा या पद्धतीने असा किसून घेतलेला आहे. आता आपण हा पाण्यामधून काढून यामध्ये काढून घेणार आहोत. सुरुवातीला आपण हे सर्व जिन्नस हाताने एकजीव करून घेणार आहोत. इथे आपण सर्व जिन्नस चांगले एकजीव करून घेतलेले आहेत. हे बघा, आता आपल्याला यामध्ये थोडं थोडं करून पाणी ऍड करायचं आहे आणि चांगलं हे मिक्स करून घ्यायचं आहे. खूप जास्त पाणी एकत्र आपल्याला यामध्ये काढून नाही घ्यायचं. जर का हे मिश्रण पातळ झालं ना तर अंड्यांवरती व्यवस्थित चिकटलं जाणार नाही. त्यासाठी आपल्याला यामध्ये अगदी थोडं थोडं करूनच पाणी घालून घ्यायचं आहे. चांगलं मिक्स करून घेऊया. आणखीन अगदी मी थोडंसं पाणी यामध्ये घालते. हे बघा, या पद्धतीचं आपल्याला हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण हे 5 मिनिटांसाठी रेस्ट करण्यासाठी बाजूला ठेवून घेऊया. इथे आपली अंडी सुद्धा थंड झालेली आहेत आणि पीठ सुद्धा चांगलं 5 मिनिटांसाठी आपण मुरवून घेतलेलं आहे. इथे मी एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे, जे आपल्याला हाताला चांगलं लावून घ्यायचं आहे. त्यानंतर यामधलं आपल्याला थोडंसं पीठ या पद्धतीने हातावर घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला अंड्याचा एक पीस असा ठेवून घ्यायचा आहे आणि वरतून पुन्हा भजीचं पीठ लावून घ्यायचं आहे. हे बघा, चांगलं व्यवस्थित बंद करून घ्यायचं आहे. तेल इथे आपण कढईमध्ये मध्यम गरम करून घेतलेलं आहे. आता आपण हे तेलावर सोडून घेऊया. याच पद्धतीने आपण काही अंडी तेलामध्ये सोडून घेणार आहोत. मीडियम गॅसवरती आपल्याला अंडा कांदा भजी चांगले तळून घ्यायचे आहेत. झाऱ्याने या पद्धतीने असं थोडंसं यावरती तेल उडवायचं आहे, जेणेकरून वरच्या बाजूने सुद्धा अगदी चांगले शिजले जातील.
आता आपण भजी उलटून घेऊया. हे बघा, दुसऱ्या बाजूने सुद्धा याच पद्धतीने आपल्याला मस्त गोल्डन फ्राय करून घ्यायचं आहे. इथे आपले अंडा कांदा भजी अगदी मस्तपैकी फ्राय करून झालेले आहेत. आता आपण हे एका चाळणीवर काढून घेऊया. तेल आपल्याला याचं निथळवून घ्यायचं आहे आणि उर्वरित सर्व भजी आपण याच पद्धतीने तयार करून घेऊया. इथे आपले अंडा कांदा भजी बनवून तयार झालेले आहेत. किती क्रिस्पी झालेले आहेत ते मी तुम्हाला दाखवते. हे बघा, अगदी मस्तच झालेले आहेत. एक तुम्हाला कट सुद्धा करून दाखवते. तर अशा प्रकारे इथे आपले अगदी क्रिस्पी अंडा कांदा भजी बनवून तयार झालेले आहेत. जर का तुम्हाला सुट्टीच्या दिवशी घरच्यांसाठी काहीतरी स्पेशल बनवायचं असेल तर आजची recipe घरी नक्की करून बघा व ती कशी झाली आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी पूजाज रेसिपीजला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.